नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत शहर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान शिंदे शिवसेनेचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासह चार अन्य मंत्री जत नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत भाग घेणार असल्याची माहिती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री सलीम गवंडी यांनी दिली. जत शहरासह तालुक्यात राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना नेते श्री एकनाथराव शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील उद्योगमंत्री नामदार उदय सामंत, पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील, रोजगार हमी मंत्री नामदार भरत गोगावले व परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक व स्वतः उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्याकडील नगरविकास मंत्री यांच्या मंत्रालयाकडून भरीव निधी मंजूर करून दिल्यामुळेच ही विकास कामे झाली आहेत असा दावा करण्यात येत आहे. या विकास कामात जत येथे MH 59 परिवहन कार्यालय, उमदी येथे 2000 एकरावर MIDCसाठी मंजुरी, 76 कोटींची जत शहर नळ पाणी पुरवठा योजना, जत नगर परिषद नवीन इमारतीस 10 कोटी निधी मंजुरी, जत पंचायत समिती इमारत निधी, रोजगार हमी योजनेची कामे तसेच तालुक्यातील विस्तारित बंदिस्त पाईपलाईन ही कामे सर्व कामे शिवसेना शिंदे पक्षाच्या मंत्र्याच्या माध्यमातून झाली असून याचे श्रेय भाजपाचे आमदार घेत आहेत. या वृत्ताला जत नगराध्यक्ष पदाचे शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार सलीम गवंडी यांनी दुजोरा दिला असून भाजपाच्या कोणत्या मंत्र्याने जत तालुक्यासह जत शहरासाठी किती निधी मंजूर केला व कोणते काम केले हे जाहीर करावे असे आवाहन करून भाजपा उमेदवारांचा खरा चेहरा मतदारांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही असा त्यांनी निर्धार केला आहे. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथसाहेब शिंदे सांगोल्याच्या दौऱ्यावरती आले असताना आज आमच्या जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व त्यांच्याबरोबर असणारे सर्व नगरसेवक या सांगोल्याच्या सभेसाठी आम्ही सर्वजण उपस्थित झालेलो होतो. जत नगरपालिका ताकदीनं लढण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सलीमभाई गवंडी यांच्याबरोबर साहेबांशी जी चर्चा झालेली आहे की जे साहेब ताकद देणार आहेत त्या ताकदीप्रमाणे सलीमभाई या पुढच्या काळामध्ये या जत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून जाण्यासाठी जे जे काय सहकार्य लागणार आहेत ते आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब या ठिकाणी त्यांना पूर्ण ताकद देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
जय महाराष्ट्र. आज आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी व आज आमचे नगरसेवक जे सर्व उमेदवार आहेत, आज आम्ही सांगोला येथे सांगोला महाविद्यालय हेलिपॅड येथे आम्ही भेट घेतली. व्हॅनिटी व्हॅनमध्ये अशी चर्चा झाली की आम्ही अशी मागणी केली की शिंदेसाहेब, तुम्ही जतला आमच्या सलीमभाई व आमच्या सर्व शिवसेनेच्या पॅनलसाठी आपण यावं व मंत्री बाकीचे आपले शिवसेनेचे सर्व मंत्री यांनी जतमध्ये प्रचार करण्यासाठी यावं असं आम्ही त्यांना आमंत्रित केलं. शिंदे साहेबांनी स्वतः जतसाठी मी येणार आहे अशी जाहीर कबुली सगळ्या एवढ्या लोकांच्या समोर दिली आणि शिवसेनेचं जेवढं मंत्रिमंडळ आहे ते सुद्धा जत नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी येणार आहे अशी त्यांनी ग्वाही दिली.
आज रविवारी सांगोला येथे हेलिपॅडवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदेसाहेब, आमचे शिवसेनेचे नेते, त्यांची आज आमची भेट झाली. भेट होत असताना सर्व नगरसेवक, विधानसभा प्रमुख, जत तालुका प्रमुख, सांगली जिल्हा प्रमुख हे सर्व उपस्थित होते. मी एकनाथ साहेब शिंदे साहेबांना जत शहराचा नगराध्यक्ष या निवडणुकीसाठी उभा आहे म्हणून त्यांची भेट मी घेतली, सर्व नगरसेवकांची भेट घातली. जत शहरामध्ये, जत तालुक्यामध्ये विविध योजनेतून जी विकास कामे चालू आहेत ते माननीय एकनाथ साहेब यांच्या नगरविकास खात्यातनं, <clears throat> पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या फंडातनं, त्यानंतर आपले उदय सामंत साहेब परिवहन मंत्री साहेब यांच्या फंडातनं जी विकास कामं चालू आहेत, ही जी विकास कामं सध्याला सुरू आहेत ती आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळाच्या फंडातून सुरू आहेत. त्याचा बिलकुल गाजावा वाजा या जत तालुक्यामध्ये नाही. भाजपचे नेते गोपीचंद पडळकर हे मी आणलोय मी आणलोय म्हणून हे सांगतात, परंतु ही सगळी योजनेची जी कामे आहेत ती आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या फंडात आहेत. त्याचा पूर्ण <clears throat> खुलासा करण्यासाठी पूर्ण एकनाथ शिंदे साहेब व त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ पुढल्या काळात 2-4 दिवसात जतमध्ये सभा घेऊन याचा काय असेल ते खुलासा करणार आहेत व जत शहरातील नागरिकांना काम कोण करतंय हे कळवून देण्यासाठी हे सर्व टीम येणार आहे. जत शहरातील सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पॅनलमधून मी व माझे जेवढे नगरसेवक पॅनल लावून आम्ही उभे आहोत त्यांना भरपूर मताने विजय करा अशी मी विनंती करत आहे. जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.